आज तस्मयला दीदीने लपवून ठेवलेले कलर हाती लागलेले आहेत.
काय करतो तस्मै?
तर त्याने तो कलर पण शोधून घेतलेला आहे आणि ब्रश पण आणि पेज पण. तर आई मला आज ना कलर करायचा आहे. तर मी त्याला सांगितलं की वाटीमध्ये पाणी घे आणि अशा प्रकारे कलर करायचे असतात. तर त्याने सांगितल्याप्रमाणे चालू केला कलर करायला. तर त्याला अशा प्रकारचे उद्योग करायला आवडतात काही ना काहीतरी. मी म्हटलं चला जाऊ दे, तर बघूया आपण कसं तो Drawing करतोय. तर त्याने ब्रशनेच सगळं ड्रॉ केलेला आहे पिक्चर आणि स्वतः केला आहे आणि पहिल्यांदाच केला आहे. मेन म्हणजे त्याने फर्स्ट टाइमच अशा प्रकारे कलर स्वतःहून केला आहे. मी फक्त त्याला सांगत होते की कलर असे डीप करायचे आणि नंतर स्वच्छ ब्रश असा पाण्यामध्ये धुवायचा, परत त्याच्यामध्ये नवीन दुसरा कलर घ्यायचा. तर तो जसं मी सांगेल तसंच त्याने केलं एकदम व्यवस्थित. आणि फर्स्ट टाइमच त्याने हा ट्राय केलेला आहे. तर फर्स्ट टाइमच त्याने स्वतः ड्रॉ करतोय आणि मला खरंच बाबा विश्वास नाही बसत, त्याने खूप छान असं चित्र बनवलेलं आहे ब्रशनेच. आणि म्हटलं जाऊ दे, त्याला जसं बनवायचं आहे तसं तो बनवेल, तो प्रयत्न करतोय. तर त्याने पहिल्यांदाच अशा प्रकारे चित्र बनवलं आहे आणि कलर पण स्वतः करतोय. तर जसं मी सांगितलं तसंच तो करतो आणि विचारतो की हे घेऊ का मी, ते घेऊ का मी. तर त्याला माहीत नाही. तर मी त्या पहिल्यांदा तर त्याला सगळं सांगितलं की असं घे तसं घे, पण तो स्वतः स्केच करतोय बघा, खूप छान असं तो ड्रॉ करतोय आणि खूप मस्त त्याने चित्र स्वतः तयार केलेलं आहे आणि पहिल्यांदाच करतोय तो. मी त्याला अजून जास्त पेन्सिल वगैरे हातामध्ये जास्त देत नाही, कारण की ते अजून लहान आहे आणि नंतर तर लिहायचंच आहे.
बस, सारखं बुडवायचं.
मुलांचं अजून बोटं पूर्ण छोटी असतात, नाजूक असतात, तर इतक्या लवकर त्यांच्या हातात पेन्सिल देणं चुकीचं आहे.
वाव.
म्हणून मी त्याला अजून काही पेन्सिल कधी तर घेतो तो स्वतःहून, मी कधी त्याला जबरदस्ती नाही करत हे कर ते कर.
बास, थोडाच बुडवायचं ते.
तर हे सर्व उद्योग त्याच्या स्वतःच्या मनाने चालू असतात, काही ना काहीतरी स्वतः करतो.
खराब नको एका जागेला करू, व्यवस्थित डिझाईन कर.
तर काहीच न शिकवता त्याने स्वतः पहिल्यांदा अशा प्रकारे चित्र ड्रॉ केलेलं आहे आणि कलरिंग पण तोच करतोय.
नको त्यात बुडू नको, बस त्याचंच फिरव. हाय कलर अजून त्याला.
तर खूप छान त्याने Drawing केलेलं आहे. मुलांचं तर काय काही ना काही ॲक्टिव्हिटीज चालू असतातच आणि आताची मुलं खूपच बाबा ॲक्टिव्ह आहेत. त्यांना सांगायला लागत नाही हे करा ते करा, तर ते स्वतःहूनच काही ना काही करत असतात.
फायनली आमचं चित्र अशा प्रकारे बनलेलं आहे. आता कलर भरायचं काम चालू आहे. मी त्याला काहीच हेल्प केली नाही आहे, तो सर्व स्वतःच करतोय. मी फक्त त्याला सांगते. त्याला बोललं मी हाय बोल, तर तो अशा प्रकारे हाय बोलतो. त्याला आवडत नाही मी व्हिडिओ वगैरे काढते त्याचा, पण छोट्या छोट्या गोष्टीचे व्हिडिओ मी काढते, मला आवडतं. कारण की त्याचे जे लहानपणीचे जे खेळ आहेत, त्याने जे लहानपणी जे जे उद्योग पराक्रम केलेले आहेत ते मी याच्यामध्ये शूट करते, जेणेकरून मोठ्यापणी तोच बघेल की मी लहानपणी असं केलं, तसं केलं, मम्माला किती त्रास दिला, मी किती उद्योगी होतो, असं जसं म्हणजे तो स्वतःच बघेल.
हळू कर. नीट पकड आधी पेन्सिल. हम्म हम्म.
त्याच्यासाठी मी हे शूट करते आणि त्यालाही आवडेल की मी किती छान छान लहानपणी असं Drawing वगैरे काढायचो, मी कसा होतो लहानपणी, हे बघायला मुलांना आवडतं. तर आमचं चित्र फायनली तयार झालेलं आहे आणि बाबा आमचं चित्र खूप छान बनलेलं आहे. आणि आमच्या तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ आणि तुम्हाला तस्मैने काढलेले हे जे Drawing आहे ते आवडलं का? आणि कलरिंग बघा तुम्ही, त्याने कसं किती छान केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत.